तर आपण छोटीशी कोथिंबीरच्या वड्याची पार्टी करायला बघा आता थोडं सरपण काढायचं. बघा हे किती छान आहे. होय दादा, क्वालिटी कशी आहे?
हा. नमस्कार मंडळी, तर बघा आपण चाललेलो आहोत शेतामध्ये पार्टी करण्यासाठी. तर आपल्याला कशाची पार्टी करायची आहे का?
आपल्याला करायची ताज्या ताज्या कोथिंबीरीच्या वड्या. बघा आता थोडं सरपण काढायचं आणि सरपणला काय कमी नाही, आमच्या इथं सरपण भरपूर आहे. लगेच चूल पेटवून बरं झालं पाऊस आलेला नव्हता म्हणून वाळलेलं आहे सरपण, त्यामुळे आपल्याला लगेच सरपण पण आता चूल पण मांडली. आता पीठ तिंबण्यासाठी आहे का ना, आता कोथिंबीर तर आणावं लागते, कोथिंबीर लांब नाही आणायला जायचं, ताजी ताजी शेतातली उपटून कोथिंबीर आणून मस्त छान वड्या करायच्यात. तर चला आपण मस्त छान कोथिंबीर आणू ताजी ताजी, ते बी गावरान क्वालिटीची, एक नंबर क्वालिटीची कोथिंबीर. चला इकडं चालू आहे आपली इकायला, उद्याच्याला विकण्यासाठी कोथिंबीर उपटण्यासाठी. तर चला आता मस्तपैकी आपण इथली कोथिंबीर घेऊ थोडी. तर बघा कुणाचं एवढं नशीब आहे, फक्त आहे का ना शेतकऱ्याचं, की ताज्या ताज्या कोथिंबीरच्या रानातच वड्या करून खायच्या. तर बघा क्वालिटी कशी, एक नंबर क्वालिटीची कोथिंबीर. आता ह्याच्या वड्या तर बघा कसल्या क्वालिटीच्या भारी, एक नंबर टेस्टीच्या होत्यात. हे अशी छान ताजी कोथिंबीर घ्यायची, हळूहळू उपटा बरं का.
हळूहळू.
हा.
पार्टी करायची आपल्याला.
हा, आज पार्टी करायची. हा,
मटणाची पार्टी तर कुणी बी करेन.
मटणाची पार्टी तर कुणी पण करेन, पण आपल्या सगळ्यांना खाण्यासाठी पार्टी करायची. तर आधी खाऊन घ्यावं म्हणलं ताज्या ताज्या वड्या. तर सगळ्याला आमंत्रण देते, आपले 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानं म्हणून हाय करा आपण छोटीशी कोथिंबीरच्या वड्याची पार्टी करायला लागलेले आहेत. त्यासाठी सर्व मंडळींना खायला यावं, ते बी शेतात चुलीवर करायची. बास किंवा एवढी?
हम्म.
हा, अरे वा, बास झाली, लय उपटिली, बास झाली. हा, असं मिक्स करायचं बघा. आणि हे सगळं आधी कालवून घ्यायचं पिठामध्ये. हे सगळे थोडी जरा कोथिंबीर कसं आता एक जास्त बारीक झाली नाही लई, थोडं जरा मोठं मोठं राहिली. आणि ह्याच्यामध्ये आपण हे सामान टाकूया, जिरी ओवा कुठून आणलेलं, फक्त लसूण एक टाकलेलं नाही कारण आमचे जास्त काही लसूण खात नाही तर. आणि हळद आणि हे लाल मिरची तर आपण सगळीच टाकू, कारण मी थोडीशीच आणली होती. आणि मीठ थोडं कामापुरतं मीठ टाकू. हे बघा असं मिक्स करून घ्यायचं. हे कोथिंबीर बी आपण सगळीच टाकून घेऊ त्याच्यात. बघा आता छान कशा मस्त कोथिंबीरच्या वड्या होत्या आता.
तर बघा मंडळी, आता चालू केली चूल चेतवायला. छानपैकी चूल चितवून घेता. दगड आणली ती तीन रानातली.
दगडाला तर काय कमीच नाही आपल्या.
कमीच नाही आमच्या रानात दगडाला.
कोणाला न्यायची असली, लागायची असली कशाला तर दगड बिनधास्त घेऊन जावा, फुकट. एवढी दगड आहेत आमच्या शेतात.
चला तर मंडळी बघा आता चितली चूल आपली.
बॅट झालंय माझं पण पीठ हे करून. हे काय असं पीठ सगळं हे केलं, आता मस्त छान वडी करायची ह्याची. हे पीठ पण कालवून घेतलंय सगळं. आता ताजी ताजी किती खायला छान लागते मस्त. आता 4-5 वाजले आता, ऊन पण नाही जास्त.
चार बोला चार बोला. 1 2 3. रबराचा फायदा.
तेल पण आता वतायचं. आता कढई तापली असन कारण चूल पेटली बरं का, वारं होतं थोडं. असं तेल वतन आता तेल थोडं गरम होऊन द्यायचं. तर आता पीठ ते सगळं कालवून झालंय, तवर तर लगेच तयार करायच्या वड्या. लगेच तापत आहे तेल, सरपण पण वाळलेले त्याच्यामुळं चूल चेतली जरा लगेच. कशी मांडली चूल पण बघा ना, ऐका ना भारी. आता एकदम खायचं. आम्ही बऱ्याच दिवसांना आज शेतामध्ये केलेत असं खायला, कारण कामाच्या नाही का करणंच होत नाही तर जास्त. तर आता पण लय सवड काढून आता कोथिंबीर चालूच आहे उपटायला, तरी पण थोडा वेळ काढून केलंय चालू. थोडं उकडू का हो खाली त्याला?
आता नको.
हे चेतलं पाहिजे की थोडं, नाही का ना असं ना.
मम्मा पकड दे तिथली.
देते देते थांब.
पकड दे.
काय करायचंय का?
एवढं सामान
लोक फिरायला गेल्यावर बी असंच करत असते ना, का ना, सामान नेल्यावर.
हा.
आम्ही काय म्हणजे असं म्हणजे मटण वगैरे खात असताना तर आवर्जून सारखं केलं असतं, पण आम्ही काय जास्त मटण खातच नाही तर कुणी, त्यामुळं असं शेतात पार्टी करायचं विषयच येत नाही. तिकडून लाकूड निघले का हो इकडं लय?
नाही.
तापला असेल का?
हम्म.
तापायले तापायले थोडं तेल आता. आता तोवर मी घेते करून थोडी एक एक वडी. बघा हातावर बनवायची. मी कागद घेतलाय तरी म्हणलं लय हाताला चिटकायला लागला तर मग मेन कापडाच्या कागदावर हे करायचं पिशवीवर, मग त्यांना जास्त चिटकत नाही. तर बघा छान असं छोटीशी बनविली पहिली तर आपण, आणि छोटीशी बनविलेली आता आपण तेलात सोडू पहिली. तर बघा थोडं तापायले तेल पण जास्त आणि तापलेलं नाही लय, आणि कडक कडक होत्या त्याच्यामुळं लगेच जास्त काय तेल तापलं नाही तरी जमतंय. आता हाताला असं चिटकायले थोडं पीठ म्हणून मी मेन कापडाच्या पिशवीवरच करते, म्हणजे जास्त चिटकायचं नाही.
मम्मा
हे असं सोपं जातंय ह्या पिशवीवर केलं की. बघा हे का, हे असं जास्त चिटकत नाही. हे दुसरं एक सोडते. हा हा हा.
मम्मा दोन केलेस का? बालाला एक मला एक दे. या.
मग आता तीन कर.
हो.
मला पहिले एकदा दोन दे.
हो, देते. माहिती झालं दे इकडं.
ठीक आहे.
हा, सगळं सामान घरी येऊन घेऊन आलं का ना, मग काय अडचण पडत नाही. घरी तर जवळच आहे, काय थोडं कमी जास्त झालं तरी लगेच घेऊन येता येते. तरी असं पलटी करू, कारण थोडं थोडं चाळ जास्त इकडून इकडून निघाले, त्यामुळे जास्त. आणि हे वडी आता झाली तयार. तर बघा हे किती छान आहे. तर बघा, खाऊन बघा हो तुम्ही.
आणि बघले.
हे बघा, आता लय मोठी भाजली की लेकरं आहेत सगळी घरची आहेत आमचे, भाजली की सगळेजण खायला बसणार आहेत.
आज काय आज काय बनवलंय?
धरावं बघा खाऊन. हा?
आज काय
कोथिंबिरीची वडी आणि दही.
वा, म्हणाले आवडत.
ताज्या ताज्या कोथिंबिरीच्या.
शिवम, कसे झालेत?
छान छान.
एक नंबर.
एक नंबर.
चिऊ.
लेकरायला तर लय आवडत आहेत.
चांगले झालेत का? दाखव एकदा एक इकडं.
हो का?
कशी क्वालिटी होय दादा?
हा.
क्वालिटी कशी आहे?
छान छान.
एकच नंबर का ना, गावरान कोथिंबीरीच्या शेतातल्या वड्या.
तर मंडळी बघा, आता झाले बनवून, लेकरांनी बिकरांनी भरपूर खाल्ले टरकावून, घरच्यांनी बिरच्यांनी खाल्ले. आता आम्ही राहिला तिघ चौघ जण, घेताव खाऊन. तर दिग मला एका प्लेट मध्ये.
थेंब यायला लागले आणि वरून पाऊस चालू आहे, खाली गरम वड्या खायला चालू आहे ता.
हा. बघा कशा झाल्या आता.
मिठाला चांगलं झालेत ना,
एक नंबर.
गडबडीत बनविलेलाच कधीही चांगले पदार्थ होते. आणि बघा खरंच छान आहे ते, आहे का ना? कुठे गेलं ग इकडून? पाऊस वगैरे यायला लागला.
पाऊस यायलाय. होय का?
अगं.
कसे झाल्या सांग.
वा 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 वा.
एक नंबर.
एकदम भारी झाले आता.
चला तर मंडळी, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.